घेऊन 5 एकर जागा घेऊन ते लमाण तांडा त्यांनी गाव निर्माण केलं. आणि आज तो गाव सध्याला लमाण तांडा गाव ग्रामपंचायत आहे, महसूल गाव आहे. तर हे माझ्या आईवडिलांनी केलं. म्हणजे ज्या गावाला रस्ता नाही, गावच नाही, काहीच नाही, दुसऱ्याच्या शेतात राहत होते, असा समाज सासऱ्याकडनं 5 एकर घेऊन, म्हणजे 4-4.5 एकर असेल, तेवढं घेऊन त्यांनी गाव वसवलं. गाव ग्रामपंचायत झालं, आता महसूल गाव झालंय. म्हणजे आईवडिलाचा तो पिंड होता. माझं शैक्षणिक खातं असल्यामुळे मला राजकारणामध्ये उतरायचं नव्हतं, पण आईच्या कानामध्ये माझ्या सारखा पडायचं, "अरे, तुझ्यासारख्या माणसाने नाही करायचं, कुत्र्यासारखं तू पण मरून जाशील रे." ही बोचत होतं सारखा. एकदा उभा राहू, पडलं तर काय होते? बडे बडे मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री पडतात, मी पडलं म्हणजे काय होणार आहे? नुसतं आता इंजिनियर होऊन, प्राचार्य होऊन आता रिटायर झालोय, काय असं बिघडणार आहे म्हणून उभा आहे. दोन घर विकलोय, ते विकूनच मी इलेक्शन उभा आहे. कारण इलेक्शन आमदारकीला थांबायचं तर 5-25 लाख रुपये सहज लागतात. साधा ग्रामपंचायत थांबला तरी 2 लाख, 3 लाख, 4 लाख रुपये एक सदस्य होतो. सरपंच तर गोष्ट वेगळीच आहे. तर मी उभा का राहिलोय हेच मला कळत नाही. कारण मी आधी सांगत होतो, मला कुठल्याही गोष्टीचा मतं मागण्याची सवय नाही आणि मी तुम्हाला मत मागणार नाही. मी आलोय आपलं मत व्यक्त करायला. जरा गाडी काढावं. आपलं मत जे आहे ते व्यक्त करण्यासाठी आलो मी. म्हणजे काय बाबा, मत म्हणजे काय? माझं म्हणणं काय आहे तेवढं तुमच्या गावाला सांगायला आलोय. तर पहिली गोष्ट, म्हणणं एवढंच आहे की बाबा, सगळेच पॉलिटिकल, बीजेपी, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी सगळेच राजकारण करतात, पण आज तागायत जत तालुक्याला पाणी नावाचा चीजच नाही, रस्ता नावाचा चीज नाही. मी सगळं जवळपास 15 ते 18 गाव करून आला असेल. एक माणूस, मीच ड्रायव्हर, माझा मुलगा ड्रायव्हर, माझा भाऊ, माझा पाहुणा आणि मेवणा, पाच माणसाचा फौज आहे. गावागावी फिरतोय. एवढंच सांगते की बाबा, तुमच्याकडे काय आहे मला एकदा बघू दे, अख्खा तालुका फिरू दे. लोक असंही पाडणार आहेत, तसंही पाडणार आहेत. गेल्या वेळी MBBS, MD doctor, early डॉक्टरला उभा केला होता, पण त्याला पाडले. आणलं कोणाला माहिती आहे ना तुम्हाला, कोण आहे आता आमदार? अर्ली डॉक्टरला पाडले आणि आले आमदार. आता मी पण उच्च शिक्षित आहे, इंजिनियर आहे, ते डॉक्टर होते, मलाही लोक जत तालुका पाडणार हे मला माहिती आहे. मला पाडणं किंवा निवडून येणं याची हौसच नाहीये. मला फक्त मी जसा गरीब होतो आणि जसा सधन झालो, तसं गोरगरिबांना मला मार्गदर्शन करता येईल का? फक्त मार्गदर्शन. मी मतं अजिबात मागायला आलो नाही आणि तुम्ही एकाही मतं मला देऊ नका.
विनंती करतो तुम्हाला. मला गाववाल्यांनी विचारलं नाही, पाहुणे विचारलं नाही, घरचे बायको विचारलं नाही, पोरगा विचारलं, कोणाला विचारलं नाही. मी डायरेक्ट फॉर्म भरलं. फॉर्म भरायला गेलो तर त्याने 8 दिवस लावले. माझं एक कागद होतं, एक कागद नव्हतं. 28 तारखेला कागद सगळं पूर्ण झाल्यावर, ती नोटरी झाल्यानंतर ना 19 तारखेला दुपारी 1 वाजून 16 मिनिटांनी मी अर्ज दाखल करण्याचा विचार केला. अर्ज दाखल झाल्यानंतर वाटलं की बाबा आता कुठं आपण उमेदवार उभा राहिलो, आता उभा राहिलो. आता या अख्खा एक तालुका, 126 गावाचा तालुका, मला वाटतं जिल्ह्या एवढा आहे. आता फिरून आलो म्हणून सांगलं, लई मोठा तालुका आहे, कुठंच रस्ता नाही. गुगवाड, कुडनूर, ते इतकं टोकाचे गाव आहेत, तिथं कोणी जात पण नाही. मला वाटतं कुठली पक्षीही दिसली नाही मला. रस्ता तर नाहीच आहे, तिथं ऊंट सुद्धा चालणार नाही. हे मोठी गाडी आहे म्हणून जाऊन फिरून आलो, तिकडचा भाग करून आलो. अहो, ते म्हणतात, साहेब, तुम्ही डायरेक्ट उमेदवार आमच्या गावात येता, सगळ्या माणसांना लिफाफा वाटता आणि सगळ्यांशी बोलता, हेच आम्हाला लय मोठं आहे म्हणे. म्हणजे आम्हाला इथेपर्यंत पोहोचणारे फक्त रस्त्यानी जीपवरती, भाड्याचं जीप, भाड्याचं स्पीकर आणि पगारधारी ड्रायव्हर एवढं सारखा फिरतात म्हणे. काय एक एक पार्टीचे 30-30 गाड्या तालुक्यात. अख्ख्या तालुक्यात माझं एकच गाडी. मी इंजिनियर सोडलं, मीच माईक जोडले, मी स्पीकर जोडले, मीच बांधलोय. गाडी चालवणारा पोरगा असतो, नाही तर मी असतो. भाऊ आणि पाहुणा आणि मेवणा, संपलं. एवढ्यावर मी अख्खा तालुका पिंजून काढले. आता फार तर बोटावर मोजायला एक 8-10 राहिले असतील गाव. मला आमदार व्हायचंच नाही तर तुम्ही मला कशाला मत देता? तुम्ही अवश्य द्या, बीजेपी, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी देतच राहा. कायम असं करायचं आणि 5 वर्ष गप बसायचं. नंतर म्हणायचं, ह्या आमदारांनी काय काय काम केलं नाही, त्यांनी पण काय केलं नाही, हा येऊन तरी काय करणार आहे? मी म्हणतोय, मी येऊन तरी काय करणार आहे? मी येऊन सुद्धा पाणी होणार नाही, लिहून देतो तुम्हाला स्टॅम्पवर. किती रुपयाचं स्टॅम्पवर लिहून देऊ? जतला कधीच पाणी देणार नाही, कालवा होणार नाही. आता विचारा, का होणार नाही? पाणी होणार का नाही? अरे, कोकणामध्ये पर्वत, त्याला आपल्या डोंगराला टेकडी म्हणतात, पर्वत पोखरून रेल्वे नेले आणि आपला टेकडी पोखरून.